बातमी उल्हासनगरमधून आहे. इथे वीजबिल थकलेल्या ग्राहकांची वीज कापण्यासाठी गेलेल्या महावितरणच्या तंत्रज्ञांना मारहाण झाली होती. त्यानंतर या तंत्रज्ञावरतीच संबंधित ग्राहकानं विनयभंगाचा गुन्हा दाखल केला होता. याचा निषेध करण्यासाठी अंबरनाथ डिव्हिजनलमधील महावितरण कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केलं. उल्हासनगर कॅम्प नंबर 4 भागामध्ये महावितरणकडनं 25,000 थकबाकी असलेल्या ग्राहकाचा वीज पुरवठा खंडित करण्यात आला होता. त्यामुळे संबंधित ग्राहकानं महावितरणच्या जो तंत्रज्ञ आहे त्यालाच मारहाण केली. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात शासकीय कामात अडथळा तसंच कर्मचाऱ्याला मारहाण प्रकरणी ग्राहकावरती गुन्हा दाखल झाला. मात्र या घटनेनंतर दुसऱ्याच दिवशी महावितरणचे कर्मचारी इल्मोद्दीन शेख यांच्यावरती विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याच विरोधात महावितरणचे कर्मचारी आक्रमक झाले.
ग्राहकांच्या वतीने पुन्हा जर का असे केसेस जर होत असतील तर मला वाटतं याच्या पुढची ही जी घटना जी आहे ही गंभीर आहे आणि असं जर होत असेल तर नक्कीच आपल्या कर्मचाऱ्यांना कुठेतरी फार भीतीचं वातावरण आहे आणि अशा जर कंप्लेंट रोजच्या रोज आम्हाला वसुलीसाठी, आमच्या कर्मचाऱ्यांना वसुलीसाठी ग्राहकाकडे जावं लागतं आणि ग्राहकांकडे जात असताना जर अशा घटना ग्राहकाकडनं किंवा ऑपोजिशन पार्टीकडनं राजकीय दबावापोटी जर होत असतील तर मला वाटतं हे कुठेतरी धोक्याची घंटा आहे. अशा पद्धतीने आम्ही ह्या असुरक्षित कामामध्ये आम्ही काम करू शकत नाही, म्हणून आमच्या सर्व कर्मचारी संघटना, या सर्व अधिकारी असतील, आमचे कर्मचारी असतील, या सर्व संघटनांनी मिळून सध्या जोपर्यंत याच्यावरती ही जी कारवाई जी आहे ही म्हणजे रद्द करण्यात येत नाही तोपर्यंत आम्ही हे काम बंद करण्याचं आंदोलन जे आहे सुरू केलेलं आहे. याच्या.